सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा, कला, सांस्कृतिक, पत्रकारिता यासह विविध क्षेत्रात सुरू असलेल्या प्रगतीच्या कार्याला आपल्या हातूनही थोडीफार मदत करण्याचा नेहमीच प्रयत्न करणाऱ्या युवकांचा वर्ग शिरोळ शहरात क्रियाशील आहे. यामध्ये येथील युवा सामाजिक कार्यकर्ते श्री दिलीप दिनकर कोळी दिवाण यांचाही नामोल्लेख केला जातो. घरची प्रतिकूल परिस्थिती असूनसुद्धा समाजासाठी काहीतरी करावे यासाठी त्यांचे मन कधी स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे स्वकर्तृत्वाच्या जोरावर सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्याचा वेगळा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. शिरोळ शहराच्या विकासासोबतच समाजाच्या प्रगतीकरिता निस्वार्थीपणे काम करणाऱ्या ध्येयवेड्या तरुणाचा आज वाढदिवस. सामाजिक कार्यकर्ते दिलीप उर्फ दिवाण यांचा वाढदिवस नेहमीच उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. दरम्यान कोरोना विषाणू संसर्ग आणि महापूर नैसर्गिक आपत्तीचा सामना सातत्यानं शिरोळ तालुक्याला सहन करावा लागला. सध्या जम्मू काश्मीर येथे आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात आपले अनेक नागरिक शहीद झाले. त्यामुळे दिलीप कोळी यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देत त्यांनी आपल्या परीने गोरगरीब जनतेला मदत केली. तसेच समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो याचं भान ठेवून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांची संख्या आता कमी होत चालली, पण पुरोगामी विचारांचे पाईक असणाऱ्या शिरोळ शहरात अनेक तरुणांनी सामाजिक कार्यात झोकून देऊन काम सुरू ठेवलं आहे. यामध्ये दिलीप कोळी दिवाण यांचाही सहभाग असतो. दिलीप दिनकर कोळी यांचा जन्म 25 एप्रिल 1984 रोजी झाला. लहानपणापासूनच आईवडिलांनी केलेल्या संस्कारांची शिदोरी घेऊन ते सामाजिक कार्यात सक्रिय राहिले. येथील छत्रपती विद्यामंदिर शाळा नंबर 3 या ठिकाणी प्राथमिक शिक्षक आणि पद्माराजे विद्यालयात माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण पद्माराजे ज्युनियर कॉलेज येथे घेतले. घरची परिस्थिती बेताची असूनही न डगमगता स्वतःच्या पायावर उभं राहून व्यवसायाच्या माध्यमातून मोठा मित्रपरिवार जमवून दिलीप कोळी यांनी सामाजिक क्षेत्रात कार्य सुरू ठेवले. अल्पावधीत त्यांना या परिसरातील नागरिक दिवाण या नावाने ओळखू लागलेत. गोरगरिबांच्या मदतीला नेहमी धावून जाणारा दिवाण यांनी आपल्याला जमेल तशा सगळ्याच परीने सगळ्यांनाच मदत करण्याची भूमिका निभावली आहे. छत्रपती शिवाजी विद्यामंदिर क्रमांक 3 या शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून विद्यार्थ्यांना भौतिक आणि गुणवत्तेच्या शिक्षण सुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. स्वतः 1 लाख रुपये खर्च करून शाळेतील सुसांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुसज्ज व्यासपीठ आणि शेड बांधून दिली आहे. आपल्या शहरातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं यासाठी भरवण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धांसाठी त्यांनी नेहमीच मदत केली आहे. कोणतेही काम असो ते तात्काळ पूर्ण करणारच असा विश्वास जनतेचा त्यांच्यावर आहे. पत्रकारिता क्षेत्रात आल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या भौतिक आणि सर्वांगीण विकासासाठी प्रसारमाध्यमाद्वारे माहिती देण्याचं काम त्यांनी केलं. तसेच शिरोळ परिसरातील विविध समस्या आणि घडणाऱ्या गोष्टी प्रसारमाध्यमातून समाजासमोर मांडत आले आहे. सध्या ते Marathi S news channel आणि माझा तालुका या न्यूजपेपरला शिरोळ शहर परिसर प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. सगळ्यांच्या सुखदुःखात समरस होत असताना प्रामाणिकपणे मैत्री जोपासण्याचे काम त्यांनी केलं आहे. शिरोळमधील धार्मिक कार्यात त्यांचा पुढाकार राहिलेला आहे. कोणताही स्वार्थ न ठेवता अथवा गर्व न बाळगता आपल्या हातून जे घडते ते घडवण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात. त्यामुळे निस्वार्थी कार्यतत्पर समाजसेवक असा त्यांचा नावलौकिक होऊ लागला. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे त्यांच्या सभोवती नेहमीच अशा मित्रपरिवाराचा गराडा नेहमीच असतो. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सध्या मराठी S news channel आणि न्यूजपेपरचे प्रतिनिधी म्हणूनही ते काम करत असताना शहरातील शैक्षणिक विभागात प्रगती व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच उत्कृष्ट कराओके गायक म्हणून त्यांनी कलाविश्वात आपले वेगळे नाव निर्माण केले आहे. नुकताच त्यांना उत्कृष्ट कराओके गायक हा पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणाऱ्या समाजभिमुख आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये देशातील 30 पर्यटकांची गोळी झाडून हत्या करण्यात आली. या संपूर्ण घटनेची जगभरातून निंदा होते आहे. पाकिस्तानचा निषेध व्यक्त केला जातो आहे. 25 एप्रिल रोजी होणारा दिलीप कोळी दिवाण यांच्या वाढदिवसाच्या दिवशी होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम इत्यादी कार्यक्रम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ रद्द करण्यात आले आहेत, असे दिलीप कोळी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. या दहशतवादी हल्ल्यामध्ये 30 पर्यटकांनी आपला प्राण गमावला असून त्यांच्या मृत आत्म्यास चिरशांती लाभो आणि पाकिस्तानवर लवकरात लवकर मोठी कारवाई भारत सरकारने करावी अशी अपेक्षा त्यांनी केली आहे.